श्री स्वामी समर्थ. आजवर तुम्हाला कोणीही दाखवली नसेल किंवा मग कोणीही सांगितले नसेल की मार्केटसारखा ढोकळा बनवण्यासाठी त्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकला जातो आणि तो टाकल्यावर कशा पद्धतीने टाकतात आणि कशा पद्धतीने त्याला मिक्स करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. अजिबात आपल्याला डाळ तांदूळ भिजत न टाकता इन्स्टंट असा हा ढोकळा आहे तो तयार करता येतो आणि अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये हा ढोकळा आहे तो तयार होतो. एकदम झटपट रेसिपी आहे. जर तुमच्याकडे पार्टी असेल किंवा मग आता संक्रांत झालेली आहे, हळदी कुंकवासाठी सुद्धा ही मस्त झटपट होणारी बेस्ट रेसिपी आहे. चला एकदम मार्केटसारखा स्पॉन्जी असा ढोकळ्याची रेसिपी बघूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग तुम्ही बघितलेला असाल की मस्त असा हा जाळीदार स्पॉन्जी असा हा ढोकळा आहे तो तयार झालेला आहे आणि एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये. आता हलवाई किंवा मग मार्केटमध्ये यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकला जातो, तो काय आहे तो मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला आता आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी लागणार आहे बेसन. हे जे बेसन आहे ते आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतं किंवा म्हणजे मार पॅकिंगचं बेसन असतं तेच मी इथं वापरलेलं आहे. आता घरातील कोणती तरी एक वाटी सेट करायची आहे आणि त्याने आपल्याला सर्व साहित्य आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे दोन वाटी एवढं बेसन घेतलेलं आहे. जी आपली रेग्युलर वाटी असते भाजीसाठी त्याच वाटीने मी इथे दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि एक महत्त्वाची किंवा मग पहिली टिप्स ढोकळा बनवताना म्हणजे आपल्याला जे बेसन घेणार आहोत ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. जरी तुम्ही डब्यामध्ये चाळून बेसन ठेवलेलं असाल तरीसुद्धा आपल्याला ढोकळा बनवताना बेसन आहे ते चाळूनच घ्यायचं आहे. कारण आपण जेव्हा डब्यामध्ये ठेवतो तरीसुद्धा बेसनच्या गुठळ्या होतातच, त्याच्या गाठी बनतातच. त्याच कारणाने आपल्याला स्मूथ असं हे बॅटर तयार करायचं आहे, म्हणून आपल्याला इथे हे बेसन आहे ते चाळूनच घ्यायचं आहे. चला आता जे दोन वाटी बेसन घेतलेलं आहे ते मी इथं चाळून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये बाकीचे जे जिन्नस आहेत ते ॲड करूया. तर इथं लागणार आहे आपल्याला तीन चमचे एवढी साखर, चवीप्रमाणे थोडंसं मीठ, म्हणजे मी इथे एक चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. एक सपाट चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व, हे तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल होईल. आता यामध्ये आपल्याला थोडासा फूड कलर टाकायचा आहे. एक चिमटी एवढा मी इथे येलो फूड कलर टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला अगोदर मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकतच हे जे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे.
आता जो आपला मेजरिंग कप असतो त्यानेच एक कप एवढं मी इथं पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये किती पाणी लागणार आहे किंवा मग बॅटर कसं तयार करायचं हे सुद्धा मी तुम्हाला लास्टला सांगणारच आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूनच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या पिठाच्या ज्या गुठल्या असतात किंवा मग गाठी असतात मोडत मोडतच हे जे बॅटर आहे ते थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. आता हे जे बॅटर आहे ते मिक्स करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एकाच डायरेक्शनमध्ये याला मिक्स करायचं आहे. ही दुसरी महत्त्वाची टिप्स. एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स केल्याने हे जे बॅटर आहे त्यामध्ये हवा भरली जाते, व्यवस्थित असं ते फुलून येतं आणि ढोकलासुद्धा एकदम सॉफ्ट असा तयार होतो. चला आता हे बॅटर आहे ते मी थोडं थोडं पाणी टाकून इथं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. असं आपल्याला इथे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे आणि जो आपण एक कप पाणी भरून घेतलं त्यामध्ये फक्त दोन चमचे एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढं तेल टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा त्याच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे बॅटर आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करताना तुमच्या एक लक्षात येईल की हे जे बॅटर आहे ते हलकं झालेलं आहे, फ्लफी झालेलं आहे, एकदम मस्त अशी या बॅटरमध्ये हवा भरलेली आहे. आणि तेल टाकल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही हे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी बघू शकताय, मस्त असं हे बॅटर आहे ते एकदम स्मूथ तयार झालेलं आहे. आता अगोदरपासूनचं जे बॅटर आपण मिक्स करायला घेतलेलं आणि शेवटपर्यंत आपल्याला पाच सहा मिनटं लागलेली आहेत. पाच सहा मिनटानंतर मस्त असं हे बॅटर आहे ते एकदम फ्लफी किंवा मग एकदम हवा भरलेलं बॅटर तयार होतं. चला आता हे बॅटर आहे ते आपण साईडला ठेवूया आणि बाकीची जी तयारी आहे ती करून घेऊया. तर आपल्याला जे भांडं घ्यायचं आहे खमण वाफवण्यासाठी किंवा मग ढोकला वाफवण्यासाठी ते घ्यायचं आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर प्लेट असेल ती थोडीशी खोल आणि पसरट प्लेट असेल ती घ्या, माझ्याकडे नव्हती म्हणून मी इथे कुकरचा डब्बाच घेतलेला आहे. आता जो डब्बा आपण तेल किंवा मग प्लेट तेल लावून घेतलेले आहे त्याला आपल्याला अगोदरच स्टीम करत ठेवायचं आहे. अशी एखादी स्टीमर किंवा मग एखादी कढई घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हे स्टीम करत ठेवायचं आहे. चला आता आपण जे बॅटर मिक्स करून ठेवलेलं त्यामध्ये आपल्याला एक सिक्रेट पदार्थ टाकायचा आहे, म्हणजे हलवाई किंवा मग मार्केटमध्ये जसा ढोकला बनवतात त्यासाठी या पद्धतीने यामध्ये हा सिक्रेट पदार्थ टाकला जातो. तर आपल्याला खाण्याचा जो सोडा असतो जो आपण जेवणामध्ये वापरतो तो घ्यायचा आहे एक चमचा सोडा आहे तो आपल्याला हातावरती घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला हात आहे तो बॅटरमध्ये पलटी करून एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला याला फेटून घ्यायचा आहे. ही साधारण आपल्याला तीन चार मिनिटासाठी असंच फेटून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे बॅटर आहे ते एकदम फ्लफी होत नाही किंवा मग एकदम हवा भरत नाही त्या बॅटरमध्ये त्याच प्रकारे. आता तुम्हाला समजतच असेल किती मस्त असं हे बॅटर आहे ते एकदम स्मूथ असं तयार झालेलं आहे. आता आपण नेहमी जो ढोकला बनवतो तेव्हा एक चुकी करतो ती म्हणजे इनो किंवा मग सोडा घेतो आणि त्या बॅटरवरती टाकून ॲक्टिव्ह होण्यासाठी त्यावरती थोडंसं पाणी टाकतो आणि ते हाताच्या साहाय्याने किंवा मग मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करतो. तसं न करता या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही एकदा हातावरती असा सोडा घेऊन हे बॅटर आहे ते मिक्स करून बघा, एकदम मस्त असं हे बॅटर आहे ते तयार होतं आणि तेवढाच हा ढोकला आहे तो सुद्धा मस्त असा तयार होतो. चला इथे जे बॅटर तयार करून ते आता आपल्याला लगेच जो आपण स्टीम करत ताट किंवा मग जो डबा ठेवलेला आहे त्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पंधरा वीस मिनिटांसाठी याला लो फ्लेमवरती स्टीम करत ठेवायचं आहे. चला ढोकला स्टीम होते तोपर्यंत आपण त्याचा तडका तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये दोन पळी एवढं तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली थोडीशी की त्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची. मिरच्या थोड्याशा आहेत त्या तेलामध्ये तडतडल्या की आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. ज्या कपाने आपण इथे पाणी घेतलेलं अगोदर बॅटर मिक्स करण्यासाठी त्याच कपाने मी इथं पाऊण कप एवढं पाणी टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडासा टेस्टी किंवा मग जो ढोकला मार्केटसारखा थोडासा गोड लागतो त्यासाठीच आपल्याला इथे तीन चमचे एवढी साखर टाकायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि त्याला चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे. थोड्या वेळातच या तडक्याला मस्त अशी उकळ आलेला आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम आहे ती बंद करणार आहोत. आता हा तडका आहे तो आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतरच ढोकला किंवा मग खमणवरती हा तडका आहे तो टाकायचा आहे. जर तुम्ही तडका गरम असतानाच टाकलात तर तो ढोकला किंवा खमण आहे तो ओलसर तयार होतो किंवा मग चिकट तयार होतो. चला पंधरा वीस मिनिटे इथं झालेली आहेत आणि ढोकला आहे तो सुद्धा मस्त असा स्टीम झालेला आहे आणि तुम्हाला बघितल्यावरच समजत असेल की मस्त असा हा ढोकला आहे तो तयार झालेला आहे. चला आता हा आतून शिजलेला आहे की नाही हे सुद्धा आपण चेक करून घेऊया. सुरी किंवा मग एखादा काटा चमचा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला टाकून बघायचा आहे. जर तो क्लीन निघाला तर समजून जायचं की जो हा ढोकला आहे तो व्यवस्थित असा एकदम भारी शिजलेला आहे. चला इथं हा ढोकला आहे तो आपल्याला पूर्णपणे अगोदर थंड करून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपण याला कट किंवा मग काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे थंड झाल्याशिवाय यावरती आपल्याला तडकासुद्धा टाकायचा नाहीये. थोड्या वेळातच ढोकला आहे तो थंड झालेला आहे. मस्त असा स्पॉन्जी किंवा मग एकदम कापसासारखा मऊ ढोकला झालेला आहे. चला तुम्हाला जो वाटीमध्ये आपण ढोकला स्टीम केलेला आहे तोच काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला एकदम परफेक्ट समजेल किती मस्त असा हा कापसासारखा मऊ सूत ढोकला तयार झालेला आहे.
बघू शकताय किती स्पंजी असा हा तयार झालेला आहे. चला आता हा ढोकला आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया. ढोकला कट करताना अगोदर आपल्याला साईडने सोडवून घ्यायचा आहे, त्यानंतरच याला आपल्याला कट करायचा आहे. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये किंवा मग छोट्या मोठ्या आकारामध्ये याला कट करू शकताय. चला, जो आपण तडका बनवून ठेवलेला तो सुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता त्याला आपण या ढोकल्यावरती टाकून घेऊया. तडका टाकल्याच्या नंतर हा ढोकला आहे तो खाण्यासाठी तयार झालेला आहे. यातूनच मी तुम्हाला एक तुकडा काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला एकदम परफेक्ट असं समजेल की जसा हलवाई किंवा मग मार्केटमध्ये मिळतो तसाच हा ढोकला तयार झालेला आहे. की बघा इथे किती भारी असा हा जालीदार स्पॉन्जी एकदम जिभेवर ठेवताच विरघळणारा कापसासारखा हा ढोकला आहे तो तयार झालेला आहे. आणि आतून सुद्धा बघू शकताय किती भारी अशी ही जाळी पडलेली आहे या ढोकल्याला. एकदम मार्केटमध्ये मिळतो किंवा मग हलवाई तयार करतात त्याच पद्धतीने घरच्या घरी एकदम कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यांमध्ये परफेक्ट असा हा ढोकला आहे तो तयार झालेला आहे. एकदम भारी रेसिपी आहे आणि त्यामध्ये छोट्या छोट्या टिप्स घेतलेल्या आहेत. जर तुम्ही ह्या टिप्स आहेत त्या फॉलो केल्यात तर एकदम परफेक्ट मार्केटसारखा हलवाई बनवतात तसाच घरच्या आणि झटपट असा हा ढोकला आहे तो तयार आहे. मस्त आहे रेसिपी, झटपटसुद्धा आहे आणि कमीमध्ये होणारी आहे. चला, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायचं विसरू नका. जर अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.